मी कवी पांडुरंग म्हस्के, डाळिंब. माझ्या कवितेचा शीर्षक आहे अरे माणसा. अरे माणसा, माझं माझं करून होणार आहे का तुझं? माझं माझं करून होणार आहे का तुझं? उघड्यावर अंघोळ आणि काढून घेता साज. उघड्यावर अंघोळ आणि काढून घेता साज. म्हणून माणसा जिवंतपणी नको करूस तू माज. म्हणून माणसा जिवंतपणी नको करूस तू माज. दुष्कर्माच्या कृत्यावरही भरावे लागते व्याज. दुष्कर्माच्या कृत्यावरही भरावे लागते व्याज. तू येतानाही उघडा, तू येतानाही उघडा आणि जातानाही उघडा. हाती नाही काही तुझ्या, जावे लागते भरला की घडा. हाती नाही काही तुझ्या, जावे लागते भरला की घडा. जातानाही सुख नाही, देहास दिला जातो अग्नी. जातानाही सुख नाही, देहास दिला जातो अग्नी. किती सोसले चटके विचारत नाही कोणी. किती सोसले चटके विचारत नाही कोणी. राखसुद्धा नदीला होते पाण्यात विलीन. राखसुद्धा नदीला होते पाण्यात विलीन. तुझ्या अस्तित्वाचे पुरावे होतात सारे मलिन. तुझ्या अस्तित्वाचे पुरावे होतात सारे मलिन. जिवंत आहे तोवरच घे मजा करून. जिवंत आहे तोवरच घे मजा करून. जवळसुद्धा नाही येत पाया पडता दुरून. जवळसुद्धा नाही येत पाया पडता दुरून. हाती काहीच नसतं सारा नियतीचा खेळ. हाती काहीच नसतं सारा नियतीचा खेळ. खेळा तो आनंदाने घालून सारा मेळ. खेळा तो आनंदाने घालून सारा मेळ. धन्यवाद.